आम्हाला साथ करणारे हरिभक्तपरायण संगीत विशारद भागवत महाराज भाग्यवंत. आज नवीन आमच्याबरोबर गायक आलेत हरिभक्तपरायण घोलप महाराज आणि ज्यांनी घामाने आंघोळ केली आहे मयूर महाराज. तुमच्या चेहऱ्यावरचा घाम पाहिला, अरे वा, तुम्हाला दिसतोय का घाम? हा, हा कष्टाचा घाम आहे बरं का. हा. रेटवडे पाटील, एक वाक्य बोलतो मी मयूर महाराजासाठी. मयूर महाराज, आज की सुरुवात आपसे करते. महाराज जो पाण्यानं आंघोळ करतो ना, फार फार तर तो अंगावरचे कापड बदलतो, आणि जो घामाने आंघोळ करतो ना तो इतिहास बदलतो. वा, काय टाळ्या आता. अरे मच्छर मारताना तरी जोरदार वाजवता. अरे जोरात जावा का तुमच्या भेन भेन आम्ही. असं आहे. सुंदर अशा प्रकारचे सर्व टाळकरी मंडळी. आता सर्व काय परिचयाचे नाही, चेहरा परिचयाचे आहेत परंतु नाव परिचयाचे नाहीत. सुंदर अशा प्रकारचे सर्व कीर्तनकार आहेत, कुणी गायक आहेत, कुणी टाळकरी मंडळी आहेत, कुणी सेवक आहेत, कुणी श्रवण करणारे आहेत, कुणी सांगणारे आहेत. आमच्या बरोबर आलेले गोलप महाराज उत्कृष्ट कीर्तनकार आहेत, भगवताचार्य आहेत, भाग्यवंत महाराज आहेत, कीर्तनकार आहेत, गायनचार्य आहेत. आम्हाला कॅमेऱ्यामध्ये कैद करणारे, नाव काय रे तुझं? हा शुभम. ते ध्यानातच राही ना माझ्या वयानुसार. हा शुभम आहे. आमच्या आवाजाला बळ देणारे मिस्टर म्युझिक मास्टर आहेत. आणि आपण सर्व आहात. कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, आपण सर्वजण आहात. डॉक्टर साहेब आहेत आम्हाला कॅमेऱ्यामध्ये कैद करायला. आणि आज कृष्ण कन्हैयाचा कीर्तन म्हणजे की आज काला, आणि काला झाला की मग बाबा गपचीप इथून हाला. गणपती बाप्पाचा जन्मदिवस आणि कृष्ण कन्हैयाचा काला. खरं तर संत सांगतात की काल्यामध्ये कृष्ण कन्हैयाच्या चरित्राशिवाय दुसरं काही
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
हे चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी राम, गोकुळी राम, केले देवे गोकुळी, गोकुळी.
वा, हे आणले असतील तुम्ही टाळ्या, तर जरा वाजवा गाड्या आमच्या मावळ्यांसाठी. हे बरं वाटतं, निदान टाळ्या वाजल्या तरी कळतं अजून हे झोपलेले. हा, असे रिपीट साऊंडचा आवाज दे फक्त, बाकी सगळं व्यवस्थित आहे. हे समोरचे ना, ये राम और ये लखन, इन दोनों का आवाज थोड़ा सा बढ़ाने की कोशिश करो. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
जरी चरित्र श्रीकृष्णाचा उच्चारायचं असलं तरी ते आपण करणारच आहोत, पण आता रिमिक्स गणपती बाप्पाचा, आता तिथं आपल्याला आपल्याला काय करावं लागणार आहे, म्हणजे गणपती बाप्पाचा जन्मदिवस, गणपती बाप्पा जन्म का आला, किंवा कृष्ण कन्हैयाचा जन्म का झाला, किंवा संत ज्ञानेश्वर माऊलींचा जन्म का झाला, छत्रपती शिवाजी महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, महाराणा प्रताप, पृथ्वीराज चव्हाण, महापुरुषांचा जन्म का झाला. महाराज महापुरुष जन्माला येत असतात ठरवून, आणि आपला मोगम कार्यक्रम आहे, आपला मोगम कार्यक्रम आहे. हा, आपण चांगले चटके बसले म्हणतो उगाच ह्या करा जन्माला आलो गड्या. हा, चांगला करोडपती का सापडला नाही देवाने का काय नाही, ते गेल्या जन्मात केलेले कुठं नाही, त्याच्यामुळे इथे यावं लागलं. बाकी काय प्रारब्ध गाठून बक्षीस देतं ना महाराज. हा, आपल्याला जन्माला आपला म्हणजे मोघम कार्यक्रम आहे, आणि प्रत्येकाला जन्माला येण्याचं कारण वेगळं आहे. देवाला जन्माला येण्याचं कारण वेगळं आहे, संताला जन्माला येण्याचं कारण वेगळं आहे, महापुरुषाला जन्माला येण्याचं कारण वेगळं आहे, तुमचं आमचं सर्वसामान्य माणसाला जन्माला येण्याचं कारण वेगळं आहे. आमच्या संतांनी सरळ सांगितलं भागवत महाराज, आम्ही जन्माला आलो ना ह्या बिघडलेल्या वाटा आहेत का, अशा.
उजळवयालो वाटा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा.
खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा.
जय हो, जय श्रीराम.
उजळायालो वाटा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा, निवाडा.
हे उजळायला आलो मी वाटा आणि न्याय निवाडा करायला. तुमचे ते वकील असतील ना तर तुमचे ते न्यायाधीश असतील, तुमचे ते काय न्याय निवाडा करतील हे मला माहिती नाही, पण आम्ही मात्र सगळ्यांना समांतर न्याय करणार आहोत. जसं पावसाने बरसत असताना कुठली घाण पाहायची नाही, गटारांना पाहायचे नाही, पवित्र जागा पाहायची नाही, सगळीकडं पावसाने जसं सगळीकडेच पडावं सारखं, सगळीकडे न्याय करावा, तसा संतांचा उपदेश असतो, सगळ्यांना समान. म्हणजे त्यांचा जन्म लेण्याचं कारण वेगळं. गणपती बाप्पा हर हर महादेव. पार्वती माता मुक्काम पोस्ट पडे अंधपरदाना कैलास पर्वत. कैलास पर्वतावरती त्यांचा बंगला होता. दासी, राणी, महाराणी, राजे, महाराजे अनेक जण त्यांच्याबरोबर होते. अशा डांबरेची किंवा सिमेंट रस्त्यांची त्यांना गरज नसायची, कारण त्यांच्याकडे फोर व्हीलर गाड्याही वेगळ्याच होत्या. कोणत्याही बांधावून उड्या टाकायच्या, तिथं काय नाही वेळ भार, हां, तिथं टेन्शन घ्यायचं कारण नव्हतं. फोर व्हीलर गाड्या तशा क्वालिटीच्याच. एकदा गंमत अशी झाली. आता एवढ्या मोठ्या शंकराची पार्वती धर्मपत्नी म्हणल्यानंतर ते तो तो दरारा थोडासा वेगळाच असणार आहे. हां, आपल्याकडं थोडंसं जास्त आलं की आपण कॉलर टाईट करून चालतो, ते कोण आहे तो विषय का तिथं? हां, इस ब्रह्मांड का अंत करने वाले प्रमुख मुखिया है वे, असं आहे ते. आणि त्यांच्या महाराणी म्हणजे ह्यांची काय साधी कॉलर टाईट असेल का? पण तरी पण नम्र, तरी सुद्धा नम्र, वा वा वा, तरी सुद्धा नम्र. एकदा पार्वती माता अशाच आंघोळ करायला गेल्या. थोडासा आवाजाला कमी जास्त नका करू माझ्या आवाजाला. येस. स्नान करण्यासाठी गेल्या. स्नान करण्यासाठी गेल्यानंतर त्यांनी त्यांच्या दाशीला सांगितलं, इथे दारात कोणाला तरी उभा करा, मी आंघोळीला जाते, कोणालाही माझ्या परवानगीशिवाय चांगला माझा लाली, लिपस्टिक, चमकी, गंध पावडर होईपर्यंत कोणालाही माझ्या परवानगीशिवाय आतमध्ये येऊ देऊ नका. आणि मग दाशी म्हणली, कोणाला ठेवायचं बाई, मला बी तांदूळ नेसायचे, मी बी दुसरीकडे जाते, एक काम करते, महादेवाच्या नंदीबाईलाच बोलवते, मिस्टर नंदी, ओ मिस्टर नंदी. मग मिस्टर नंदी आले आणि ते दारात उभा केले. हा, पण ते होते गण कोणाचे? शंकराचे. हा, शंकराचे होते. म्हणजे त्यांच्याकडे भरपूर गण होते, पण ते हे सगळे शंकररावाचे होते, पार्वतीला गणच नव्हते. गंमत एकदा अशी झाली, मग ते त्या आंघोळीला गेल्या, नंदी आपले दारात सेनापती तलवार ढाल हातात घेऊन, हा, खबरदार जर टाच मारून येशील पुढे चिंधड्या उडवीन चपातीच्या राई राई एवढ्या हातात घेऊन उभे ते. अरे काय करायचं मग शंकराला काय झालं, धर्मपत्नीची आठवण आली. आता रोजच त्यांच्यापाशी तरी आली आठवण, म्हणले चला भेटायला जाऊया. आता आमच्या धर्मपत्नी नटल्या असतील, जरा नट्टापट्टा पाहूया. आणि पत्नीनं खरं नवऱ्यासाठी नटावं. हा, घरात ते पोतं घालतात, घरात नवऱ्यासमोर काय घालायचं ते पोतं, ते सुकल्याला तोंड घेऊन दिवसभर, आणि बाहेर निघाल्यावर नटायचं. तुम्ही नटाता कोणासाठी? हा, आपल्या नवऱ्यासाठी नटावर, बाहेर निघल्यावर मग यांच्याकडे बघा, वा वा, आहा से यहा तक, यहा से वहा तक. अरे नाही नाही, नटू नका असं मला म्हणायचं नाही, पण आपला महादेव सोडला उपाशी, दुसरं कोणासाठी? पार्वती मातेनं असं नटायचा फटायचा, कारण महादेवाला वाटलं जरा भेटूया. महादेवची एंट्री लगेच महाद्वारात, नंदी हजर. मिस्टर नंदी, आप यहाँ क्या कर रहे हो? तिकडची हिंदी भाषा आहे बरं का, ते काय मराठीतले होते महाराष्ट्रातले, कैलास पर्वत हिंदी. आता तशी देवभाषा ती संस्कृती मला मला नाही ना येते. शंकर विठाला विठाला.
मिस्टर नंदी, मिस्टर नंदी, यहाँ क्या कर रहे हो? माँ साहब ने हमें यहाँ पर पहरा रखने के लिए यहाँ पर खड़ा किया है. खबरदार जर टाच मारून याला पुढे. चिंदड्या बुडी चपातीच्या. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या मावळ्याचा डायलॉग आहे तो. हा हा सावळा तांडेल म्हणून होता तो. हा, जाऊ दे, त्याच्यात शिरला. पण एक तर आपल्याकडे वेळ कमी आहे, त्याच्यातला मी लय किडा आहे, मला ते जमत नाही. मग ते एकदा माणसाच्या अंगात बोहण्याईला खाई मसोबा येण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज यावेत. हा, आमच्या तरुणाच्या अंगामध्ये खंडोबा मसोबा येण्यापेक्षा भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महाराणा प्रताप यावेत. हा, अशा टाळ्या वाजा. तुम्हाला भाडं द्यायचंय ना, हा, टॅक्स बसला जसा तुमच्या टाळ्यावर. हा हा करतो करतो, 12 वाजता करतो, काळजी नको करू. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
मुद्दा सांगायचा मला काय? मग ते नंदी आतमध्ये जाऊन देणार. मग ते नंदी आता ते मालकाचा आला म्हणल्यानंतर मग वळवळ बंद ना. ते का शिवाजी महाराजांचा मावळा थोडाच होता की जसं सावळ्या तांडेल उभा राहिला रात्रीचं निम्या रात्रीचे, राजे तुमचीच आम्हाला आज्ञा आहे, तुमच्या आज्ञेशिवाय इथलचा पानाही हलणार नाही. जरी तुम्ही आलात तरी रात्र आहे, ज्यावेळेस दरवाजा उघडेल त्या दिवशी सकाळी तुम्ही यायचं. मग त्यावेळेस सावळा तांडेल म्हणला होता, खबरदार जरा टाच मारून आला पुढे, चिंदड्या उडवीन राई राई होड्या. हा, राजा तुम्ही जरी असलात तरी तुमचा जरी आदेश आम्ही मोडला तरी उद्या तुम्ही शासन करणार आहे. आता कचाट्यात सापडलात, आम्हीच तुम्हाला शासन करतो, पुढं जायचं. नंदी बैल म्हणला जरी तुम्ही आमचे मालक असले तरी पुढे जायचं नाही. पण नंदी म्हणला, शंकर महादेव म्हणले, मिस्टर नंदी आप मालिक से गद्दारी कर रहे हैं, हट जाओ. तो सावळा तांडेल नव्हता ना, ते मै माघार बाबा मला गावात बंद व्हायचं खायचं, त्यांनी माघार घेतली. मग ते एंट्री झाली. मग ते स्नान करत असताना यांची एंट्री झाली, ते थोड्याशा लाजल्या. हा, मग प्रश्न पडला, हा एवढाच प्रसंग, प्रश्न पडला काय करायचं. पुन्हा कोणीतरी एकनिष्ठ माणूस हवा म्हणून दाशीला म्हणली, मिसेस दाशी क्या किया जाय, काहीतरी करायला हवं, एकनिष्ठ व्यक्तिमत्व कोणीतरी असायला हवं की आपल्या आज्ञेलाही प्राण देण्यासाठी तो तयार होईल, परंतु आपली आज्ञा मोडणार नाही. मग दाशी म्हणली, एवढे मोठे गण आहेत, तुम्ही एक काम करा ना, स्वतःसाठी एखादा गण तयार करा ना. हा म्हणले ठीक आहे चालेल. मग ते अंगाला लावण्याचं ते उटणं वगैरे, सुगंधी उटणं वगैरे असायचं. आता पोथीपुराणामध्ये उल्लेख आलेला आहे. मग ते उटण्याचं त्या माऊलीनं ते लहान मुलाचं ती प्रतिकृती केली, आकृती केली आणि मग त्या चिमुकल्या निर्जीव लेकराला पार्वती मातेनं असं छातीला लागलं आणि काही योग्य अभ्यासाच्या मंत्री त्याच्यामध्ये सिद्ध केल्या आणि निर्जीव लगेच सजीव ते झाले. आणि सजीव झाल्याबरोबर लेकरांनी डोळे उघडले आणि लेकरू आपल्या आईकडं पाहू लागलं. गणपती बाप्पाचा जन्म असा झाला. कोणी म्हणतं पार्वतीच्या अंगावरच्या मळाने झाला. ती काय तुमच्यासारखी होती का शिव्या तोंडाची? तिला काय आंघोळ बिंघोळ भेटत नव्हती का? हा, देवलोकातून आलेली गंगा शंकराने इथं उभा केली. स्टेशन कुठं आहे पहिलं? इथं. पाणी काय कमी होतं काय? म्हणजे एवढ्या गाच्याला राहत होत्या तुम्ही, काय काय खिडिंबा समजेल काय दिला? नाही नाही, पार्वती माता आहेत. आणि मग त्या परत आंघोळ करायच्या वक्ताला मात्र त्या गणपती बाप्पाला पुढं काय केलं, उभा केलं. <clears throat> शंकराला माहीतच नाही पार्वतीने काय कुठं नाही केलाय. हे मुलगा झालेला त्यांना माहिती नाही. शंकर आले, गणपती बाप्पा दारात. बच्चे बच्चे कौन हो? मी गणपती गणेश, पार्वती माता आमची आई. हा आई, हा कुठला वशिला लावायला लागला, कोणच्या घरातून आला तो? ए मला कसं माहित नाही? ते मला माहित नाही, ते आमच्या आईला विचारा. हमारी माँ सब आपको अच्छी तरह से बताएंगे, लेकिन माँ की आज्ञा है, हमारे आज्ञा बिना आप अंदर नहीं जा सकते. ते म्हणलं, तू जा बरं चहा प्यायला, मला जाऊ दे, माझी बायको आहे ती, येड आहे काय, बायकोकडे जाण्यासाठी कोणी रोखू शकत नाही, कोण आला तू जा. ते म्हणलं नाही जाऊ शकत. महाराज एवढा शब्दाने शब्द पेटला. शब्दात किती ताकद असती. शब्दात मी जर तुम्हाला तू ज्या एवढा जरी बोललो तरी राग येतो. महाराज मंत्र येत, मंत्र काय पोथी पुराणामध्ये, ग्रंथामध्ये, 4 वेदामध्ये, 18 पुराणामध्ये काय येतं? मंत्र येतं. आमच्या गाथ्यातला एक एक चरण आणि एक एक शब्द म्हणजे एक एक मंत्र आहे महाराज. हा, ज्यांनी गाथा निर्माण केला त्यांच्या नामाचा मंत्र झाला, तर ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं त्यांच्या नामाचा मंत्र झाला. अरे साधं शिवी जरी एकमेकाला दिली गावरान रांगड्या भाषेत तरी आपल्याला एवढा राग येतो, एवढी पावर त्या शब्दात आहे. मला हे सांगायचंय, मग मंत्रात पावर नसेल का? गणपती बाप्पा दारात उभे, शब्दाने यांचं भांडण पेटलं, एवढं भांडण पेटलं आटोक्याटाला गेलं पार. बापरे, क्या किया जाय, क्या किया जाय. शंकराने लगेच आपले सेनापती बोलले, आक्रमण. कोणावर आक्रमण? एवढी एवढीशा पोरा आक्रमण. अरे काय तुमचे सेना किती, तुम्ही मारता कोणाला? पण दैवशक्ती होती पार्वतीची पाठीमागं. हा, ते गुप्त रूपाने त्याचं रक्षण करत होत्या. देवलोकातले इंद्र आले, चंद्र आले, सगळे उंदर आले, काय करायचं म्हणले, पोरग मारा ना, कसं करायचं, काय करायचं? मग इंद्रदेव म्हणला, <clears throat> मिस्टर महादेव, मिस्टर महादेव, मुझे ऐसा लगता है ये बच्चा बडा चालाक है. आपण असं करूया, याची नजर हटाय, दुर्घटना घटाय, असं काहीतरी करूया. म्हणलं काय करावं लागेल? काही नाही, त्याला बेशुद्ध करावं लागेल, म्हणजे नजर तुमच्याकडे करावं लागेल, वार पाठीमागून करावा लागेल. समोरून वार केला तर हे काय पोरगं ऐकत नाही, नेमकं कुणाचंही काही कळायला तयार नाही, आजपर्यंत माझ्या राजवाड्यात दिसलं नाही आणि आलं म्हणतं माझी धर्मपत्नी याची आई आहे, तिच्याकडे तर चाललो, हे खरं खोटं निवाडा करायला बघतो याच्याकडे, पण हे जाऊन द्या ना आतमध्ये. म्हणलं काय करायचं? मग ती नजर हटवली त्याची आणि शंकर महादेवाने लगेच त्रिशूळाचा वार केला, तलवारीचा असेल त्रिशूळाचा असर मुंडकं धडापासून वेगळं केलं. बाथरूममध्ये आवाज गेला पार्वती मातेला, काहीतरी पाठीमागं राडा चाललाय. अय बंद करा राडा, करू द्या गपचिप मला आंघोळ. काय कोणी शांत व्हाय ना. पार्वती मातेची आंघोळ उरकली आणि धावत धावत आल्या, पाहत येत आपलं चिमुकलं लेकरू रक्त भांबळ झालेलं. बोल नका, शांत, सायलेंट, सोडा कुठे बी सोडा, कुठे जात नाही चप्पल, सोडा इथंच खाली, बोलू नका. विठाला विठाला विठाला. रक्त भंबाळ झालेल्या गणपती बाप्पाला पाहिलं, माझ्या त्या लेकराला हातामध्ये उचलून घेतलं आणि धाय मोकलून रडायला लागल्या. रडायला सगळ्यांनी त्यांना आवरायचा सावरायचा प्रयत्न केला, पण पार्वती माता होत्या त्या, म्हणल्या माझ्या पोटच्या लेकराला तुम्ही मारलं, ज्याने कोणी मारला असेल त्याचा मी काटाच काढते, कोणच्या पायात मोडलेला असू द्या, काढते म्हणजे काढतेच, आणि कोणी असू द्या जागीरदार, मला काही घेणं देणं नाही, माझं पोरगा मारलं म्हणजे विषय काय. महाराज माता माऊली तुमच्यात लई मोठी ताकद आहे हो, फक्त तुमची ताकद नुसती भांडणं करायला जागी होती, पराक्रम करण्यासाठी जागी होत नाही. तुमची ताकद जागी हो द्या. हा, तुम्ही कोणाच्या रक्तातले आहेत हे तुम्हाला अजून माहीतच नाही. तुम्ही लक्ष्मी मातेच्या रक्तातले आहात, तुम्ही पार्वती मातेच्या रक्तातले आहात, तुम्ही संत सोयराबाई, जनाबाई, मुक्ताबाई, बहिणाबाई, मीराबाई या माता माऊल्याच्या रक्तातले आहात, तुम्ही झाशीच्या राणीच्या रक्तातले आहात, तुम्ही आमच्या मासाहेब जिजाऊच्या रक्तातले आहात, तुम्ही आमच्या अहिल्याबाई होळकरांच्या रक्तातले आहात. एकदा तुमची ताकद जागे झाली पाहिजे. तुमचा नवरा कितीही पेताड असला आणि तुम्ही जर ठरवलं ना अख्ख्या भावकीत आणि अख्ख्या गावात माझा संसार करून दाखवणारच नाही, याच्याबरोबर राहायची माझी इच्छा, परंतु आई वडिलांच्या लाजं काजं कवायना, पर याच्या संसाराचा मी झेंडाच लावणार. महाराज किती पिऊन येऊ द्या, तुम्ही झेंडा लावणार म्हणजे क्वालिटीचा लावणारच. हा, आणि तुमचा नवरा आमदार असू द्या आणि तुमचं त्याचं जमत नसू द्या, याचं कवाड लावणार लागणारच. एवढी ताकद आहे यांच्यामध्ये. पार्वती माता जाग्या झाल्या, त्यांची रुद्र अवतार, भवानी मातेचा अवतार केला, कात्यायी मातेचा अवतार केला, हातामध्ये शस्त्रास्त्र, आणि या म्हणले माझ्या लेकराला कोणी मारलंय ते मला बघू द्या. अनेक देवदैवत आले, त्यांच्याबरोबर युद्ध करू लागले, सणासण मरायला लागले ना, मच्छर तरी आपल्या हातातून सुटतो, देव सुटाना मातेच्या हातातून देव. शंकरालाही प्रश्न पडला, अब क्या किया जाए.
इनको छोड़ दिया जाए या मार दिया जाए, नेमकं क्या किया जाए? म्हणलं आपलेच माणसं आहेत, आपले धर्मपत्नीच्या हातून मरतायत. मग देवांनी सगळ्यांनी हात जोडून रिक्वेस्ट केली, विनंती केली, हे माते शांती शांती शांत राहा. मग माता शांत झाल्या, बळच शांत झाल्या. म्हणल्या माझ्या मुलाला जिवंत पाहिजे म्हणजे पाहिजे, मला बाकीचं काही माहिती नाही. शंकर म्हणले एक काम करा, तुम्हाला सांगतो, तुम्ही काय करा टाळकरी, दक्षिण दिशेने चालत राहा, जो काही प्राणी दिसेल ना त्याचं मुंडकं कापून आणा, ते आणल्या बाकीचा कार्यक्रम करतो मी. जा, उभा काय राहिले, जा ना. गेले गेले. मग तिथं लगेच हत्ती दिसले त्यांना. हा एवढा मोठा हत्ती. एक जण म्हणला कसा मारायचा, कसा मारायचा म्हणजे शंकराचा उपदेश येतो, शंकर आपल्याला मारीन, मार मार ना. हा असं अखंड सावधान असावे, दुश्चित कदापि नसावे. Music punches punches, time is money, नाही तर मग पोसा ना कुणी. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हा ते हत्तीचं मुंडकं मारलं आणि लगेच राज दरबारात आणलं. महाराज देखिए. मग ते लगेच आणलं गेलं, लगेच उचललं, मग त्या धडावरती ठेवलं, मग ते मंत्र जप केला आणि तो मुलगा जन्माला आला. आणि मग गणपती बाप्पाचा विशेष नव्यानं जन्म झाला.
नमिला गणपती माऊली शारदा, हात गुरुराया दंडवत, हात गुरुराया दंडवत.
नमिला गणपती माऊली शारदा,
टाळे टाळे
गुरुराया दंडवत, आता गुरुराया दंडवत.
गुरुराया चरणी मस्तक
गुरुराया चरणी मस्तक ठेविले.
आपुल्या
जय हो.
गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले, आपुल्या
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव मयूर पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की, महाराज की जय.
गणपती बाप्पा हर हर.